मित्रांनो, सगळीकडे पावसाळा जोरात पडत आहे. सगळे नदी नाले ओसांडून वाहत आहे. अशातच नदीच्या पुलांवरती, ओढ्यांच्या पुलांवरती लोक जबरदस्तीने आणि अतिशहानपणा करून संत पार करण्याचा प्रयत्न करतात. पण अतिशहानपणा त्यांच्या अंगाशी कसा अटकत येतो आहे याचा प्रत्यय आपल्याला आजचा व्हिडिओ बघून मिळणार आहे. काय तो व्हिडिओ बघण्याअगोदर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. मित्रांनो, आपण बघू शकता एका ओढ्याच्या पुलावरती पाणी ओसंडून वाहत आहे. नदीला मोठा पूर आलेला आहे. अशातच एक परिवहनची बस तर पाणी आणि पूल ओलांडून जाते. एवढ्यातच त्याच्या मागे एक इंडिगो कारही त्या बसच्या मागे पूल ओलांडण्याचा प्रयत्न करते. पण मित्रांनो, ते बस कशी तरी या पाण्यातून निघून जाते, पण ही कार मध्येच पाण्याचा प्रवाह एवढा जोरात असतो की ते पुलावरच अटकून जाते. तो बस ड्रायव्हर कार जोरात चालवण्याचा प्रयत्न करतो, पण त्या पाण्याचा वग वेग एवढा असतो की ते पाणी, पुराचे पाणी त्या कारला पुढे जाऊ देत नाही आणि ते पुराचे पाणी आपल्या प्रेशरने त्या कारला हळूहळू पुलाच्या कठड्याकडे नेते. लोक जोरजोरात ओरडताना आपण बघू शकताय, पण शेवटी ते पार कार पाण्यात पुरा पुराच्या पाण्यात ओढली जाऊन पुलाच्या खाली पडते. अशातच आपण व्हिडिओमध्ये बघू शकता की त्या कारमध्ये दोन जण बसलेले, एक ड्रायव्हर आणि मागच्या सीटवरती एक जण बसलेला आहे. ते जोरजोरात ओरडतात. लोकही त्यांना आरोळ्या मारतात की गा कारचा दरवाजा उघडा आणि खाली कुदून जा, पण ते काही त्यांची हिंमत पाण्यामध्ये होत नाही आहे. मित्रांनो, आपण बघू शकताय व्हिडिओमध्ये ते कार पाण्यात वाहतच जात आहे. मित्रांनो, व्हिडिओच्या शेवटी त्या दोघांचं काय झालेलं आहे हे आपल्याला व्हिडिओमध्ये दिसत नाही. पण मित्रांनो, सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच ट्रेंड करत असून सर्व नेटकरी या व्हिडिओवरती वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत आहेत. काही युजरचं म्हणणं आहे अतिशहाणा त्याचा बैल रिकामा, तर काहींचं म्हणणं आहे असा अतिशहानपणा करण्यात काहीच मजा नाही. पुराचा पाणी भरपूर प्रचंड वेगात वाहत आहे आणि त्या पाण्याशी कोणीही तडजोड करू शकत नाही. मित्रांनो, अशा भरभरून कमेंट्स या व्हिडिओवरती येत आहेत. आपल्या काही प्रतिक्रिया असतील आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा. धन्यवाद.